नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं झी टी व्ही एकशे ब्याण्णव यूट्यूब चॅनलमध्ये. आज बाबा आणि आजी सुंदर असा गवळण म्हणणार आहेत. गवळण आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करा. तर चला आपण गवळणीला सुरुवात करूया.
चुंबळ मोत्याची वर पाण्याचा गडा ग, कृष्ण देवानी हळूच मारलाय खडा ग. चुंबळ मोत्याची वर पाण्याचा गडा ग, कृष्ण देवानी हळूच मारलाय खडा ग. पहिल्या दिवशी अनिल दुधा, पहिल्या दिवशी अनिल दुधा, कृष्ण देवानी केले गुण, कृष्ण देवानी केले गुण. चुंबळ मोत्याची वर पाण्याचा गडा ग, कृष्ण देवानी हळूच मारलाय खडा ग. चुंबळ मोत्याची वर पाण्याचा गडा ग, कृष्ण देवानी हळूच मारलाय खडा ग. दुसऱ्या दिवशी अनिल ताका, दुसऱ्या दिवशी अनिल ताका, कृष्ण देवानी मारिले हाक, कृष्ण देवानी मारिले हाक. चुंबळ मोत्याची वर पाण्याचा गडा ग, कृष्ण देवानी हळूच मारलाय खडा ग. चुंबळ मोत्याची वर पाण्याचा गडा ग, कृष्ण देवानी हळूच मारलाय खडा ग.
तिसऱ्या दिवशी
अनिल लोणी, तिसऱ्या दिवशी अनिल लोणी,
कृष्ण देवानी ओढिली वेणी,
कृष्ण देवानी वडिली वेणी.
चुंबळ
मोत्याची वर पाण्याचा गडा ग, कृष्ण देवानी हळूच मारलाय खडा ग. चुंबळ मोत्याची वर पाण्याचा गडा ग, कृष्ण देवानी हळूच मारलाय खडा ग.
चौथ्या दिवशी अनिल तुप,
चौथ्या दिवशी अनिल तुप, कृष्ण देवानी दाविले रूप, कृष्ण देवानी दाविले रूप. चुंबळ मोत्याची वर पाण्याचा गडा ग, कृष्ण देवानी हळूच मारलाय खडा ग. चुंबळ मोत्याची वर पाण्याचा गडा ग, कृष्ण देवानी हळूच मारलाय खडा ग.
एका
जनार्दनी झाले मी धुंद, एका जनार्दनी झाले मी धुंद, कृष्ण देवानी. एवढंच आहे बघा.
एका.